सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगरच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता AI अभ्यासक्रमाची सुरुवात. रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली येथे AI artificial intelligence अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात आली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाच्या दृष्टीने सक्षम करण्यासाठी, नव्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून समृद्ध करण्यासाठी, तसेच देशाच्या नव्या पिढीला एक उज्ज्वल भविष्याची दिशा देण्याच्या उद्देशाने या अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील विविध करिअरच्या संधींची माहिती करून देण्याच्या उद्देशाने या कोर्सेसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या प्रेरणेतून आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांच्या मार्गदर्शनाने सुरू करण्यात आलेला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक शाखेमध्ये या कोर्सचं आयोजन करण्यात येणार आहे. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य आमदार विश्वजित कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे. के. जाधव यांच्या प्रेरणेतून महाविद्यालयामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षणाची ज्युनियर विभागाची पहिली बॅच सुरू करण्यात आलेली आहे. इयत्ता 11वी ते पदव्युत्तर विभागापर्यंत प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांच्या बॅचेस करून AI प्रशिक्षण प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल या दृष्टीने महाविद्यालयामध्ये तयारी करण्यात आलेली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षणाचे समन्वयक म्हणून प्राध्यापिका नंदा बोराडे कार्यरत असून साधन व्यक्ती म्हणून प्राध्यापक बी. डी. पाटील, प्राध्यापिका डुबल, प्राध्यापक अनिल गळवे हे काम करत आहेत. तरी या प्रशिक्षणाचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला विजय पाटील व ज्युनियर विभाग पर्यवेक्षक प्राध्यापक सदाशिव खोत यांनी केलं.
ज्युनियर विभागातील कॉमर्स विभागाच्या प्राध्यापिका डुबल यांनी प्रशिक्षणाची रूपरेषा व अभ्यासक्रमाची ओळख विद्यार्थ्यांना करून दिली. तसेच सिनियर विभागातील कॉमर्स विभागातील प्राध्यापक बी. डी. पाटील यांनी AI ही काळाची गरज कशी आहे याविषयी माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कोर्सेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय काय शिकता येईल याची माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर स्वाती मगदूम यांनी व्यक्त केले. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थी व प्राध्यापक उपस्थित होते.